रवी आणि जयची ही जोडी मैदानात गोलंदाजी मार्कवर. हा चेंडू इथे मात्र चुकीचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. बॅटची इनसाइड एज लागली होती, बॅकअप चांगला आहे, मागे एक धाव मिळेल त्या ठिकाणी. बॅट्समॅन आपण पाहतोय दयेश आणि रवी ही जोडी मैदानात. याच दरम्यान आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन अंबरनाथ चे अध्यक्ष, ग्रुप ग्रामपंचायत झोनचे ग्रामसेवक आणि या धारोळ गावचं भवितव्य, धारोळ टीमचं भवितव्य, सर्वे सर्व आमचे लाडके अध्यक्ष माननीय श्री सुनील शेंडे या साहेबांचं आगमन झाले. त्यांचं या स्पर्धेच्या वतीने सहर्ष स्वागत असेल. हा चेंडू इथे मात्र फटका चांगला आहे, हवाई सफर विकेट येतो इथून मात्र षटकार. चांगली फटकेबाजी, दुसऱ्या चेंडूवर षटकार आलाय. हाही चेंडू इथे मात्र चांगला आहे, गतीमध्ये व्हेरिएशन पाहायला मिळाले या चेंडूवर राजेश सराईच्या माध्यमातून आपण पाहतोय. हाही चेंडू इथे मात्र चांगला आहे, पंचांशी दाद मागितली जाते. चांगली गोलंदाजी रमेशच्या माध्यमातून आपण पाहतोय. याच दरम्यान माननीय श्री पंढरीनाथ शेंडे या साहेबांचं आगमन झाले गेले. त्यांचं या स्पर्धेच्या वतीने मी सहर्ष सहर्ष स्वागत करेन. या आयोजनामध्ये तुमचंही लाख मोलाचं मनापासून आभार. दोन चेंडू लगातारचे डॉट येत आहेत षटकारानंतर. हाही चेंडू इथे मात्र मी म्हणेन चुकीचा होता, फायदा उचलता आला नाही. डॉट चेंडूची सांगता लगातार षटकारानंतर चौथा चेंडू डॉट येतोय.
नेक्स्ट मॅच कुराडपाडा आणि खडकी दोन्ही संघाचे कर्णधार यायचे लगेचच टॉससाठी. चला गावंडवाडी, वेळ नका करू मित्रांनो, वेळ खूप कमी आहे. येस, गावंडवाडी संघ थोडं फास्टली खेळा मित्रांनो, फील्ड सजवा तुमची. टॉस विन साठी यायचंय कुराडपाडा आणि खडकी संघाचे कर्णधार. चला या ओव्हर संपेपर्यंत आपण लगेचच यायचं टॉससाठी. खडकी संघाचा कर्णधार आलाय, कुराडपाडा संघाचा कर्णधार. हा चेंडू इथे मात्र चांगला आहे, आउटसाइड the off stump चेंडू खेळ केला जातोय. एक धाव केली कंप्लीट त्या ठिकाणी, फक्त एकच धाव असेल, एका धावेपेक्षा काही जास्त नसेल. दोन्ही संघाचे कर्णधार आलेत. माननीय श्री पंढरीनाथ शेंडे या साहेबांच्या शुभ हस्ते आपण करूया आजच्या दिवसातील शेवटच्या मॅचचा या ठिकाणी टॉस. चांगली फटकेबाजी, हाही चेंडू इथे मात्र चांगला आहे. दहीसाठी हा चेंडू होता. लगभग 6 चेंडू आणि 6 धावा त्या ठिकाणी खेळल्या जात आहेत. बॅट्समन दहीच्या माध्यमातून आपण पाहतोय. हाही फटका इथे मात्र चांगला खेळला जातोय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, थोडासा फंबल झाला गेले, एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरी धाव धोक्याची घंटा, परंतु दुसरी धाव सुद्धा आरामातरित्या complete. Good running between the wicket या ठिकाणी आपण पाहतोय टीम काळ्याची वाडी या संघाच्या माध्यमातून. या दरम्यान शुभेच्छा येतात प्रकाश भगत आणि आदिवासी किंग ग्रुप ठाणे जिल्हा. Kuralpada won the toss and bat first. चला लवकर जा मित्रांनो.
पहिली सेमी फायनल, इथून जो संघ जिंकेल तो मेगा फायनल मध्ये प्रवेश करेल. हा फटका इथे चांगला आहे, त्या फटक्यासाठी क्षेत्ररक्षक आहे रमेशच्या माध्यमातून चुका नसतील, फलंदाज होईल बा. चला नवीन फलंदाज लगेचच मैदानाचा धावत जा मित्रा. यस, आभार मानतो KALYACIWADI संघाच्या या प्लेयर्स. समीर जातो मैदानात या ठिकाणी. दयेश मात्र सलामीला जात असताना थोडीशी नाराजगी दाखवली दयेशने. एक षटकार त्याच्या बॅटमध्ये पाहिला होता. हा फटका चांगला, सरळ रेषेत हा फटका आहे, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. एक धाव करेल कंप्लीट, दुसरी धाव आणि थोडासा चुकीचा थ्रो या ठिकाणी पाहायला भेटला. या धावसंख्या मिळतील 2. 2 ओव्हर नंतर 13 धावा येणारे 12 चेंडू आणि 14 धावसंख्येची गरज असेल. सामना जिंकण्यासाठी टीम आपण पाहतोय या ठिकाणी गावंडवाडी या संघाला. खडकी संघाने लगेच तयार राहायचंय. यानंतर लगेचच खडकी संघ इन व्हायचंय. खडकी संघ समालोचन कक्ष इन कडे आपण येऊन उभं राहायचंय लगेचच.
बॅट्समॅन लवकर जायचं मित्रांनो, दोन्ही बॅट्समॅनने लवकरात लवकर आपण सामने उरकण्याचा प्रयत्न करूया. काळ्याचीवाडी संघ आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्या. काळ्याचीवाडी संघ, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्या. मॅच संपल्या संपल्या खडकी संघाने इन व्हायचंय. 12 चेंडू आणि 14 धावसंख्येची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आपण पाहतोय दयेश, ज्याने सलामीची फलंदाजी सुद्धा केली, परंतु नाराज केलं होतं. गोलंदाजीमध्ये आपलं 100% एफर्ट दाखवावं लागेल. पुलाल यांचा हा चेंडू होता, कालपेच्या साहाय्याने चेंडू चाललाय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. एक धाव कंप्लीट केली जाईल, दुसरी धाव आरामातरित्या कंप्लीट. त्या ठिकाणी आपण पाहतोय 2 धावा मिळत असताना अकाउंट खोललंय. हाही फटका या ठिकाणी चांगला आहे. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे, परंतु त्याला बीट करून जाईल चेंडू. One bounce over the rope, runs मिळतील 4 आणि या 4 धावसंख्येने धावफलक पुढे सरकेल. धावफलकावर धावसंख्या आपण पाहतोय 6 या आकड्यावर पोहोचत असताना. या ठिकाणी आपण पाहतोय हा चेंडू इथे मात्र चांगला आहे, पंच सांगत असताना.
चांगला चेंडू आहे या ठिकाणी आपण पाहतोय. हाही चेंडू इथे मात्र चांगला आहे. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. चुकीचं क्षेत्ररक्षण, त्याचं रूपांतर 2 धावेमध्ये केलं जाईल. चुकीचं मी म्हणेन क्षेत्ररक्षण करत असताना. आणि इथे मात्र 4 धावा मिळत असताना टीम आपण पाहतोय गावंडवाडी या संघाला. येणारे 8 चेंडू आणि 4 धावसंख्येची गरज असेल सामना फिनिश करण्यासाठी. खडकी संघ तयार राहायचा मित्रांनो, लगेचच इन व्हायचं आपण. हा चेंडू इथे मात्र 12वा प्लेयरने अगोदरच जज केलं होतं की रिव्हर्स फटका येईल. अनुभव आहे 12व्या प्लेयरला. 7 चेंडू 4 धावा. हा फटका चांगला आहे, त्या फटक्यासाठी क्षेत्ररक्षक आहे, धावा मिळतील या ठिकाणी. चुकीचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. जिथे एक धाव आहे तिथे 2 2 3 3 धावा खर्च केल्या जात आहेत. 6 चेंडू आणि 2 धावा. 6 चेंडू 2 धावा. पहिला चेंडू इथे मात्र वाईट आहे पंच सांगत असताना. मेगा फायनल मध्ये कोण प्रवेश करेल, KALYACIWADI की गावंडवाडी? दोन्ही एकाच विभागातील हे संघ आपण पाहतोय. हलक्या हाताने टॅप केलं, फक्त सिंगल आणि सामना झाला विन. चला खडकी संघ इनवा मित्रांनो, खडकी संघ आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर इनवा लगेचच.
गड्या आला ना लगेच 2 रन पॅनल्टी देऊन टाका.